मरली असतीस की. खाली झाला असता तुझा निकाल.
होय,
हा?
तुझा व्हायचा रात्रीच आहे कर ना तुझा.
आता तो बोलला, म- मी तुला बोलले का? मी तुला बोलले का?
बोलली का म्हणजे पळवून आणला कुणाला म्हणते? समोर आणला मी, समोर आणला तुझ्या समोर.
नाही नाही, मी तुला बोलले का? तुझ्या नावावर सकट, तुझ्या बघत सकट नाही की.
हा, बघत नाही म्हणतर येऊन इथं आम्हाला डोकून बघतीस.
तुला मी बोलले नव्हती. हा, मी मिस्त्री बोलत होती. तुझ्या तुला बोलले का मी?
हा, मिस्त्रीला बोलती म्हणजे मिस्त्रीला बोलायचा तुझा काय संबंध आहे?
बोलले का? काय
गॅस
अगं चाम चाम
संबंध आहे म्हणजे?
काय
अगं काय संबंध आहे म्हणजे?
ए चाम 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 खोल्या खेळणार आमची आता.
माणसाचं तुला विचारून बोललो का मी? नाही नाही, माणसाचं तुला बोलून विचारू का मी?
बोलायचा? हा, वीस रुपये म्हणजे
हा? विचारू.
मिस्त्री अहो हे आता घर झालंय, पण ह्याला एसी पीयूकीला किती खर्च येईल?
बोला की. ह्याला होय, ये सगळं तीन तिन्ही बी खोल्या ह्याला बी.
सगळं पीयूकी बाहेरचा ह्याचं सुद्धा करायचं. तीन खोल्या आणि ही बाहेरचा पोर्च, ही सगळं एसी सगळ्या खोल्यात ही तीन खोल्यात एसी, स्वयंपाक खोल्यात सुद्धा एसी टाकायचा आहे.
हां हां येस, सगळ्यात येशी तिन्ही बी.
हा, तीन खोल्यात आपल्या एसी आणि पीयूकी, त्यात बल लाईटी बिटिंग सगळं ओके.
एक एक चार हा, चार पाच लाख रुपये बाथरूम जाईल.
चार लाखात होईल का सगळं?
होय, चार लाख रुपये. हां,
होय, कंपनीचं लायटिंग आहे, पुन्हा फिटिंग आहे, मग त्याची मजुरी आहे,
लाईट आली त्याला, पुन्हा पी पी ओके मध्ये होते चार लाख सगळं.
पण ते चार लाखात होईल का? होईल ना?
त्या माणसाची मजुरी आहे.
करायचं
आता गरज आहे काय खर्चात खर्च करायची?
सगळं मजुरी फिजुरी सगळं चार लाख.
हां,
करायचं टाप टाप असं गार वाटलं पाहिजे.
तो चार
तुम्हाला जी वाटेल ते करा. या मिस्त्रीच्या सल्ल्यानं करा.
एसी एसी
मिस्त्रीने केलंय वाटतं घरात त्यांच्या,
आ
पीव्हीपी केलाय, पीव्हीपी तेवढं.
यांनी केलं यांच्या घरात पीओपी.
होय, केलाय का? पण नुसता पीयूकी करायचं नाही आपल्याला. पीयूकी करून एसी लाईट फिटिंग सगळं लाईटी फिटिंग चाम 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 चमकलं पाहिजे.
लाईटिंग फिटिंग. हां, लायटिंग एसी.
एसी एसी म्हणल्यावर खर्च वाढणार, लाख दोन लाख.
किती पण वाढू द्या, काय अडचण नाही.
मिस्त्री बोलायचं काम आहे मी. अहो गॅस माझा नेला आणि पिऊपी करायला सपान बघते ती. एवढा पैसा असता तर लोकांचा गॅस पळवून नेला असता का बायकोनं?
पळवून नाही नेला, मी समोर आणलाय, समोर आणलाय, पळवून नाही आणला.
ह्याचा विचार करायचा हो. नाही नाही, तुम्हाला पाच हजार तुमच्या गॅसला घालू वाटलं आणि पिऊपीचं सपान बघताय. सपान होईल की मेल्यावर तवर होत नाही पूर्ण. आधी घरात गॅस ही आणायचा, परत शायनिंग मारा, पिऊपी करा, नाही पाण्यात जाऊन बसा. मला काय घेणं देणं?
अगं तुझ्या ईर्ष्यू पीयूके सगळं करणार.
हा? अहो, शिव काय माझा गॅस बायकोनं न्यायला
येश
ए
पळवून.
येश ए ए आमचा गॅस आहे की
पळवला हा, पळवला
कशाला गॅस आहे तुमचा?
मग
पळवला तुझ्या कुठं आहे काय?
नाही नाही, सगळं तुमचंच आहे. मी बोंबलत आली आहे का नाही?
मग
हा, माग माग करताय. अशी तर बायको बसली टाकुरीवर.
नाही, आम्ही आलो काय बोललं? तू बसली तर आमचं टकुरी नाचायला लागली अशा तरी.
नाही नाही, मी बसली असली मरली असतीस की. खाली झाला असता तुझा निकाल.
होय,
हा?
तुझा व्हायचा रात्रीच आहे कर ना तुझा.
आता तो बोलला, म- मी तुला बोलले का? मी तुला बोलले का?
बोलली का म्हणजे पळवून आणला कुणाला म्हणते? समोर आणला मी, समोर आणला तुझ्या समोर.
नाही नाही, मी तुला बोलले का? तुझ्या नावावर सकट, तुझ्या बघत सकट नाही की.
हा, बघत नाही म्हणतर येऊन इथं आम्हाला डोकून बघतीस.
तुला मी बोलले नव्हती. हा, मी मिस्त्री बोलत होती. तुझ्या तुला बोलले का मी?
हा, मिस्त्रीला बोलती म्हणजे मिस्त्रीला बोलायचा तुझा काय संबंध आहे?
बोलले का?
अगं चाम चाम ए चाम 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 खोल्या खेळणार आमची आता.
काय हा वीस रुपये म्हणजे हा
माणसाचं तुला बोलून विचारू काय मी? हा, विचारून बोलू का तुला? त्याला बोलू का, त्याला बोलू का? काय तुझा सासरवाच आहे काय मला? का माझ्या सासू सासरवाच लावला मला?
मग त्यांना त्यांना काम करू देत नाही तू. बोलाय कशी बायको होतीस, काम करू देत नाही ना त्यांना तू.
हा, नाही नाही, तुला जेवण बी देत नाही माणसाचं मी.
हा हा अगं माझी मी करून करून घालाय, माझी मी खंबीर आहे.
काम कर. एवढी बरी मालकीण परी स्वतःला मला देऊन बसते बोबालतेस अजून.
तुझ्या नुसती मोकळा बोबाटा कराय नाही, करून घालते मी.
हा? होय, बोबाटा करा. करून घालते मग कशाला म्हणते काम करा काम करा?
हा
जेवायचं नाही माणसाने.
काम करा नाही, तुझ्यासारखं काम करू देत नाही ती म्हणलं बोलाय कशाला येते तिथं.
हा, तुला का घेणं नाही?
हा
माझं माझं बघून दे.
ए का तिच्या नादा लागली?
संबंध नाही तुझा काय सुद्धा
त्या
ए
आम्हाला बोलायचा.
मिस्त्रीने म्हणायचं बोलू नको, मग मी बोलत नाही. तुझा काय संबंध आहे मी बोलायचं ना बोलायचा?
ए शी आपल्या ए मिस मिस्त्री
तिच्या काय तोंडाला लागली नाही, बोल नका तिला.
बोलू नका.
आपल्या सगळ्या खोल्यासनी एसी बसवून टाकायचा.
टाक बसाय.
मी काय म्हणतो माहितीये का, देऊन टाका जुना गॅस आपल्याला, आणू की नवीन आणा तुम्ही चांगलं.
हा
नाही नाही नाही.
ए तिचा गॅस घेतला तो, देऊन टाक तिचा गॅस.
शेगडी आहे नुसती तो तिथं शेडमध्ये पडली या.
हा
ए देतो नाही नाही.
कशाला घेऊन गेले माझ्या? आणि परत चुलीवर स्वयंपाक करायला लागला.
गॅस सगळा गॅस आहे.
देऊन टाक.
तुझ्यामुळं पुण्य, तुझ्यामुळं.
गॅस सगळा गॅस आहे, तुझं नाही.
हा,
गॅस सगळा गॅस आहे.
ए तू तुझा तुझा गॅस घेऊन जा,
एवढे कशाला घेऊन गेलीस? हा, दुसऱ्याने शिकवलं, तुझा नवरा म्हणतो घेऊन जा. इतके दिवस काय बोलायला दूध पितो काय तुझा नवरा? हा, काल मला दोघांनी मारलं घरात घालून.
तुझा तुझा गॅस घेऊन जा,
तेव्हा
आणि तो
तुझा तुझा गॅस घेऊन जा.
म्हणलं तुझा नवरा घे मारून.
मारलेलं कुठे गेलं का?
हा, गॅस माझा गॅस नाही त्याने न्यायचा नाही चोरून तो.
तो मारलं तर आम्हाला कुठे गेला? हा
आणि अजून हे करते दांडगाव माझ्या बी.
नवऱ्याला मारती माझ्या, मग बशी काय मी?
नाही नाही, तुझ्या नवऱ्याला काय मी प- पूजू का देवाला नेऊन आता देवाला बांधलाय का तिथं?
गॅस गॅस आईच्या नाव आहे,
हा, आईच्या नावावर आता आई वारली, त्या आईच्या नावाचं माझ्यावर आलाय आता.
म्या ओ म्या देवारा बांधला आणि काय म्हणते?
हा.
म्या बनवून घेतलं म्हणते मिस्त्री सांगून. कुणी बनवून घेतलं देवाला सांगा बरं बसून.
आपण घेतलंय.
हा आणि माझं म्हणून पुन्हा एकटं जाऊन घरात बोंबालती.
हा
अग तिला पा
अगं माझंच आहे पूर्णिमा.
हा
तू देवाला निम वापरायला, निम किचन वापरायला, मी निम वापरणार.
तुला त्या खोलीत येऊन चढ द्या,
तो घरचं बी नाही कष्ट
नाही नाही,
तुला
एवढं चोराने काढलं.
आता म्हणलं मला घरची शेगडीने तर नेत नाही मी.
तुला वडून काढणार, तुला वडून काढणार.
मी बदलून दहा हजार रुपये शेगडी आणणार आहे नवीन.
आण त्याचा.
हा, आणि किचनवर मी मीच स्वयंपाक करून खाणार.
तू कशी येते अगं, तू कशी येते बघतो.
हा, कशी ते मर.
ए वाढ, ए मला भात वाढ, भात वाढ, मला खाऊ दे भात आणि दही वाढ.
अहो, माझं काम कोण नाही. हा, गिळू दे, गिळू दे, लोकांना मारायला गिळू दे की. हा हा, नाही नाही, मी उपाशी का राहील?
आणि तू काय उपाशी राहिलीस काय?
मी काय तुझ्यासारखं पहिलीच आहे काय?
टकाट ए वट्टी ए वाढ, ए वाढ, जीव दे आम्हाला.
काय येत नाही काय?
मिस्त्री पड भरून जेवा, काय येणार त्याला काय जाय टापू टाप कोल्या करायची आपण सुटी द्यायची नाही.
टाक टाक करायला पाणी का त्या पत्र्या बसवला का माझ्या बापाच्या जोडी तोंडा पडायला लागला.
अगे ए आता दहा गेला तर अजून पाच घालवणार पर पर तुझ्या तुझ्या सारखी अशी लटपट झाली पाहिजे.
अगं पाच काय पंधरा घाला. अहो माझ्यासारखी नाही, माझ्यासारखी छप्पन येऊ
हा हा
काय दिलं?
द्या.
हा दही दे, दही दे त्याला, दही दे, दही दे, दही दे, दही शिवाय होत नाही.
दही दिल्याशिवाय मला
पूजा ताईच्या बी खोलीत बसवा घ्यायची आता.
हा
मारायला बी येत नाही.
त्या जुन्या खोलीत पूजा ताईच्या एसी एसी बसवा घ्या आता.
काय आ पेटून पडत तिथं काय घेऊन घे नाही
आ, मिस्त्री, जुनी खोली माझी आहे.
मग
एक खोली माझी आहे, ही खोली माझी आहे.
पाया काढ दिला तिनं खोल्या बसू दे का?
ही खोली तुमच्या जुनी आहे.
हा, आता बागरेन उद्यापासून पसारा लावणार आहे आता या खोलीत.
मिस्त्री खोल्या कोणा नावा झाल्या.
हा खोल्या तुमच्याच नावावर आहे तुम्ही.
नावा होऊ द्या, राहणार कोण? ही पूजीच राहणार, दुसरं कोण?
राहिलीत राहा, आम्ही वरून काढाय खंबीर आहे.
ए नावा काय मेल्यावर का तुझा नवरा नाव घेऊन जायचं आहे काय करू?
हा आणि तू काय सगळं घेऊन जायचीस का का आम्हाला घरातून बाहेर काढलं तवा?
हा, म्हणून तर अगं म्हणून तर मी ते का- त्यामुळे तर मी मरणार.
हा
आहे म्हणून ही खुली वापरू दे मला.
होय मरणार तू मरतीच बे.
ए, चार दिवस राहिले माझं, चार दिवस राहिले पुण्य माझं, चार दिवस.
अगं असं चांगल्याला माराय बसली तू.
हा, चार दिवसात मरते, सगळं तुझ्या नाव होतंय.
चार दिवस राहिले. नाही नाही मग
खरकाटून घे खरकाटून, आणि मरायच्या आधी तुझं नाव देते सगळीकडे.
तू मार मरती बी दुसऱ्याला माराय टपली.
हा नाही नाही, मरायच्या तुझ्या नावावर लिहून देते, पुनमीला राहू दे म्हणून.
अशी अशी म्हणणारी छप्पन गेली.
हा नाही नाही, एक बी अजून आलेलं दिसलं नाही, अजून एक बी आलेलं दिसलं नाही.
हा माझ्यापाशी असतं तर काही वाडबड करू नकोस. हा एक बी आल्याला
ए बरं जेऊ दे,
कोण कोण घेणार आहे?
दिसलं नाही. मला नाही खायचं, नाही मला खायचं.
जेव तू गोड.
घे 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 घे, खा पोट भरून. त्याशिवाय न्याय देता येईल तुला.
तुम्ही किती भांडा, किती भांडा, तुम्ही किती भांडा, हा किती भांडा हो.
घाल कडी, घाल कडी.
तुझा निकाल केला आमच्या इथेच का किचन मध्ये का? आ आता कशी करून देते का?
बरं आमची कर.
आता काढूच नको.
आता ज्यूस तर बाहेर येत नाही ती.
हा कडीच काढू नको आता.
काय देऊ?
बस बस.
आता
हावरी नाही म्हणून तर एक जाऊ घरात बोंबलत बसते आमच्या.
जीव सुद्धा देत नाही तिला.
जेवायला लागली का माणसं आली तिथं?
हा किती हाव रे आम्हाला जीव जीव ना आम्हाला.
यो नुसती डोकं बघती या.
हा दोन दुखून गेलं सगळं.
ए जाऊ दे मिस्त्री, तुम्हाला काय तर बोलून फटणार काय बोलणार तुम्ही उगं बिना कामाचं होय. तुम्हाला काय बोलू लोक बोलणार मग काय.
जाणत्या माणसाला बोलल्याला कसं वाटतंय. दही द्यायचं तुला
हे आम्हाला
अगं मला दहीवाळ की अगं यात
साखर नाही इकडं आणा नुसता ताट इकडे टाक.
बघू दे इकडं आणून.
काय
बघू तिकडं आणू.
नको.
बिचारे जीव सुद्धा देना माणसाच नाही. कालवा कालवा करत लगेचच येते या. आता कशाला येते या?
तिला वाटतं तोंडाला पाणी सुटा लागली आता खोल्या बघून.
आणि ती मिस्त्री हात धरून केलं पळून.
कुलप बिल्प आणून टाकायची.
का मिस्त्री बास केलं बा?
कुलप कुलप बिल्प हात धुवून ही करायची, सगळं लावून ओके.
हा
मोठीला
कशी ती मला बघायचंच आहे ती घरात. अवन हाय तेव्हा तिनं मला काय करू दिलं नाही तर ढकलून काढलं. तिच्या फरशाच पुढती हिचं हीच करते करून.
आणि तिचा गॅस तकडं पि काढलं पिटवून दे.
ते कोपरा चार वेळा ढकलला तिने हितला.
हा पिटवून दे गॅस, आपलं नको,
असं थोडं दही
आपलं आपलं आणू नवीन.
हे थोडं दही.
नाटकच करते मुलकाची. तिला सारा आपसवरातपणा पाहिजे बे.
बस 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 बस.
आणि आम्ही असंच बसू काय मोकळं
पोरं ठोरं घेऊन.
हा उघड्यावर काढलं
पावसा पाण्यात कसं आमच्या आम्ही करून खाल्लं आमच्या जीवाला माहित आहे. हाय तेवढं सकाळचं खाऊन झोपलो संध्याकाळी आम्ही.
म्हणून.
हिला एक दिवस आज फक्त चुलीव करायला लागलं तर हिला लगेच कालवा केला बी.
अगं म्हणून तिच्या ईर्ष्यू खोल्या टापुटा बनवायच्या,
हा कडी घालून बस आत ना बी. आम्ही घातली बाहेर.
टापुटा बनवायच्या.
तिला वाटतंय चांगलं चुंगलं करावं आणि तिला द्यावं पर्यंत.
तिला द्यायला आमचं खेटार नडलंय.
आयत्या जे प्लेट गाव.
मग काय.
ती फरशीवाली हिंदीवाली त्यांना सुकट जाऊन भांडत होती, तिथं कशाला बसवताय?
ती पैसे नको बसू नका, ती पैसे नको बसू नका म्हणून.
असलं कशाला बसवलं आणि तसलं कशाला बसवलं?
ती गेली निघून गेली बसून.
ते नाही तोंडाला लागत लय.
गेली नाही मग राहिले एक थोडंसं अजून पायऱ्याला.
एक एखाद्याच आहे काम.
हम्म. किती जरी हिनं काय जर केलं तर आम्ही काय करायचं? आज पत्र काम ठेवलं नाही ना अजून ठेवणार आहे का? तिने आरसाटा घेतला आता. आता ह्यांनी केलंय तर आता आपल्याला बळकावायचं.
आणि टा
तिला चांगलं तिला धोरण लागती बघा.
टापू टाप करून घेऊ.